सर्व बंधू भगिनींना मी सांगू इच्छितो की मी हेलिपॅडवरून आलो आहे. पुढच्या चार ते पाच मिनिटांमध्ये माननीय मुख्यमंत्री हेलिपॅडवर उतरून पुढच्या पाच पाच ते सात मिनिटांमध्ये इथे येत आहेत. मला असं सांगितलं गेलं की कुणीतरी अफवा केली की मुख्यमंत्री चार वाजता येणार, चुकीचं आहे. मुख्यमंत्री आपल्या सर्वांच्या दर्शनासाठी आणि संवादासाठी पुढील पाच ते दहा मिनिटांमध्ये येत आहेत. कोणीही चुळबुळ करू नका आणि करू नका आणि अफवांवर विश्वास ठेवण्याचं कारण नाही. मला माहित नाही अफवा करणारे कोण आहेत. पाणी पाणी हवंय. बरोबर बरोबर, ठीक आहे. कार्यकर्त्यांनी, सर्व कार्यकर्त्यांनी काळजी घ्या. बसलेल्या आमच्या सर्व मावळ्यांना पाणी कसं मिळेल याची दक्षता घ्या. मित्रो, मी बोलत होतो पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून फक्त पुणे जिल्ह्यामध्ये दिलेली घरं, उज्ज्वला गॅस योजना, जनधन योजना, जनधन योजनेच्या माध्यमातून लाखो करोडो शेतकऱ्यांची खाती उघडली गेली आणि आतापर्यंत केंद्र सरकार असेल, राज्य शासन असेल, या राजीव गांधी एका भर सभेमध्ये बोलले होते की मी जर शंभर रुपये केंद्रातून मी शेतकऱ्यांसाठी पाठवले तर त्यातले फक्त अठरा रुपये शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतात.